मला लाईव्ह नाही येता आलं. तर इथून प्रत्येक दिवस आपण लाईव्ह येणार आहे आणि पारायणचं एक पेज मी वाचणार आहे. हे करण्याचं कारण असं आहे की म्हणतात ना की काल जरी स्टार्ट झालं असतं, मग माझं म्हणणं कसं आहे की स्वामींची जी सेवा आहे ती स्वामी स्वतः करून घेतात. मग एखाद्या वेळेस कालचा दिवस असं होता की त्या दिवशी म्हणजे सेवेचा मला योग नव्हता असं म्हणता येईल. तर आता पण लाईव्ह त्यासाठीच आलेलं की आज आपला पहिला दिवस आहे आणि हा हे असं पारायणचं पुस्तक आहे, तुम्ही बघू शकता. हे जर तुम्हाला ऑनलाईन पाहिजे असेल तर त्याची लिंक मी ऑलरेडी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्हीही घरी करू शकता. आता प्रत्येक व्यक्तीला घरी नाही जमत पारायण करण्यासाठी, लेडीज असू द्या, घरातलंही काम करायचं आहे, बाहेरचंही काम करायचं तर नाही पॉसिबल होते. तर त्यासाठी ही जी सेवा आहे स्वामींची, मला असं वाटतं की माझ्या म्हणतात ना माझ्या थ्रू म्हणजे लोकांची म्हणजे स्वामींची सेवा करण्याच्या त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे माझा. तर त्यासाठी मला असं वाटतं कायम लाईव्ह येणं म्हणजे माझ्याकडून तर मी प्रयत्न करत नाही, तेवढाच प्रयत्न तुमच्याकडूनही असावा, हा एक छोटासा हे असणार आहे. तर आता सध्याला कोणी लाईव्ह नाही आहे, तर दोन तीन जण जरी लाईव्ह आले तर मी पारायणचं एक पुस्तक वाचायला सुरुवात करेल. मी त्यासाठीच वाट बघते की कोण लाईव्ह येणार आहे. कालसाठी तर मी सर्वात प्रथम माझी सॉरीच म्हणायला पाहिजे की काल मेसेज केला होता पण नाही जमला. पण इथून पुढे मी नेहमी तीन वाजता लाईव्ह येण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. तर एक व्यक्ती लाईव्ह आलेली आहे आणि तुम्ही मला नक्की सांगा की तुम्हाला आवडेल का रोज पारायणचं एक पान मी वाचताना ऐकण्यासाठी, तेही मला नक्की कमेंट करा. कमेंटमध्ये सांगा की तुम्हालाही आवडेल म्हणून. तर मी जसं चेक करते तर पारायणसाठी तीन लाईव्ह आलेले आहे. तर मी प्रथम स्टार्ट करते. मी तुम्हाला परत एकदा हे बुक दाखवते पारायणचं, बघा तुम्ही, ठीक आहे. मी सुरुवात करते, ठीक आहे. श्री स्वामी समर्थ. तर मी सुरुवात करते, तर तुम्हीही ऐका. ठीक आहे. श्री स्वामी समर्थ. कलियु कलियुगामध्ये सुख समाधानाने आयुष्य व्यतीत करण्यासाठी अहोरात्र संघर्ष करावा लागतो. अनंत संकटे, समस्या सामान्य जनतेला सहन करायला लागतात. या समस्यामधून सुटका नसते. भोग हे भोगूनच संपवावे लागतात. त्यातून मार्ग शोधावा लागतो. किमान ह्या समस्येची ती तीव्रता कमी करता येईल का यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागते. या सर्व या सर्वांवर आणि रंकाच्या मदतीकरता तारणहार म्हणून कलियुगामध्ये श्री दत्त यांनी तिसरा अवतार घेतला, हा स्वामी समर्थांच्या रूपामध्ये. स्वामी समर्थ हे असे तारणहार आहेत की जे आधी आपल्या भक्तांची पूर्ण परीक्षा घेतात, त्यांना सम्मार्गाला आणतात. कष्ट करा, कलेच्या कष्टाचं चांगलं फळ हे मिळणारच, पण आलेल्या संकटांना, समस्यांना धैर्याने तोंड देता आले पाहिजे. त्यासाठी स्वामीच आपल्या भक्तांच्या मार्गे उपाय उपाय सांगत असतात. समस्यामधून पार होण्यासाठी जे कष्ट आणि प्रयत्न करतात त्यांच्यासाठी स्वामी मार्गदर्शनाचा पूल निर्माण करतात आणि भक्ताला समस्यारूपी सागरातून पैलतीरीत अलगद नेऊन ठेवतात. हा उपाय काय, तर श्री स्वामीवरची अनन्यसाधारण श्रद्धा आणि त्यांनी सांगितलेल्या मार्गावरून जाण्याचा विश्वास. श्री स्वामी चरित्र सारामृत या शतकोत्तर ग्रंथाच्या पारायणाने श्री स्वामी समर्थांची आपल्यावर कृपादृष्टी राहते. ह्या पारायणाचे काही नियम आहेत, काही साधन आहेत, त्या योगे साधणारी साधना आहे, ज्या योगे समस्याचे निराकरण होऊन थांबून राहिलेले आयुष्य प्रवाही होते. हा स्वामींचा आशीर्वाद आहे. तर आज मी एक पूर्ण पेज वाचलेला आहे, तुम्हाला दाखवते. हा एक पूर्ण आपण रीड केलेला आहे. पुढेही मी बघते. ठीक आहे. श्री स्वामी समर्थ चरित सारामृत पारायण पद्धती. ठीक आहे. स्वामी हे खरे अंधश्रद्धा निर्मूलनाचे प्रणेते, त्यामुळे त्यांच्या सेवेला काळ, वेळ, तिथी, वार, शकून, अपशकुन, मुहूर्त या गोष्टीचे बंधन नाही. चांगल्या गोष्टींची सुरुवात लगेच करावी. त्यासाठी मनाची शुद्धता आणि सच्चेपणा या दोन गोष्टी आवश्यक असतात. मग साह्यताला स्वामी आपल्या बरोबर असतात. शुद्ध अंतःकरणाने आपल्या समोरील समस्या, संकट संकट, इच्छा, अपेक्षा त्यांची नोंद एका स्वच्छ कोऱ्या कागदावर लिहावे. जणू काही स्वामींना इच्छारूपी पत्रच लिहावे. ह्या पत्रात आपली अपेक्षा व्यक्त करावी. स्वामींना सारेच ज्ञात आहे, पण आपली तीव्र इच्छा काय आहे ती पत्ररूपे त्यांना सांगावी. ह्या कागदाची व्यवस्थित घडी घालावी. ह्या संदर्भात अन्य कोणाशी कसलीच चर्चा करू नये. संकल्पित नेम हा आपल्या व स्वामींमध्येच असू द्यावा. सकाळच्या शांत वेळी उठून सकाळच्या शांत वेळी लवकर उठून सारी आणि आवरून तयार व्हावे. पारायणासाठी पुढील गोष्टींची सिद्धता अगोदर करून ठेवावी. शक्य असल्यास स्वामींची मूर्ती किंवा उपलब्ध तसबीर किंवा फोटो, एकशे आठ मण्यांची जप साधण्याची माळ, पंचोपचारी पूजेचे साहित्य, गंध, फूल, निरंजन, उदबत्ती, साखर, साखर म्हणजे खडीसाखर, प्रसाद, पाट किंवा चौरंग, वस्त्र, पाण्याचे भांडे, बसायला आसन, पारायण करण्यासाठी श्री स्वामी चरित्र सारामृत पोथी इत्यादी. चौरंगात अथवा पाटावर स्वच्छ वस्त्र कापड घालावे. त्यावर स्वामींची मूर्ती किंवा तसबीर ठेवावे. धरणी मातेला नमस्कार करून स्वामींच्या आसनासमोर आपल्या आपल्याला बसण्यासाठी आसन घालावे. स्वामींना नमस्कार करून पारायणासाठी आपल्या आसना आसनावर बसावे. शुद्ध व शांत चित्ताने स्वामींची स्वामींची पंचोपचारे पूजा पूजा अर्चना करावी. आपल्या इच्छेचे समस्येचे पत्र मनातल्या मनात स्वामींना वाचून दाखवावे आणि नंतर त्या पत्राची घडी स्वामींच्या आसनाखाली म्हणजे कापडाखाली ठेवून द्यावी. आता आधी मन शुद्ध व स्थिर होण्यासाठी श्रीराम जय जय राम ह्या मंत्रांचा तेरा वेळा जप करावा. ह्यानंतर जपमाळेच्या साहाय्याने श्री स्वामी समर्थ या नामाचा एकशे आठ वेळा जप करावा. एक माळ जप आणि आपल्या इच्छेनुसार समस्येनुसार पोथीच्या पारायण संख्येचा पद्धतीचा संकल्प करावा. कशा प्रकारे पारायण करणार आहे ह्याचे वचन स्वामींना द्यावे. रोग बरा होणे, प्रकृती सुधारणा होणे. एका दिवसामध्ये संपूर्ण एकवीस अध्याय पोथी वाचन करणे तीव्रतेनुसार किंवा तीन दिवसात रोज सात अध्याय ह्याप्रमाणे पारायण करणे. विवाह जमून निर्विघ्नपणे पूर्ण होणे. स्थावर मालमत्ता कोर्ट कचेरी प्रकरणी निकाली लागणे. तीन दिवसात रोज सात अध्याय किंवा सात दिवसात रोज तीन अध्याय ह्याप्रमाणे.
तिसरं, नोकरी मिळणे, व्यवसाय वृत्ती, आलेल्या संकटाचे निराकरण, विद्याभ्यासात प्रगती, परीक्षेत यश. सात दिवसात रोज तीन अध्याय किंवा एकवीस दिवस रोज एक अध्याय, पण परीक्षेत यशासाठी स्वतः उत्तम अभ्यास करणे अनिवार्य. वरील आपल्या आवश्यक आवश्यकतेनुसार पारायण करावे. श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीच्या पारायणाने आपल्या मनातील शुभ संकल्प पूर्ण होते. पारायण श्रद्धापूर्वक करावे. संकल्पानुसार पोथी वाचन झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ नामाचा एकशे आठ वेळा जप माळ माळेच्या साह्याने जप करावा आणि जपमाळेला नमस्कार करून ती जपमाळ स्वामींच्या चरणी अर्पण करावी. पारायण प्रसंगी काही चूक अनवधाने झाली असल्यास स्वामींची क्षमा मागावी. स्वामींना विचारून त्यांना दाखवलेला प्रसाद त्यांच्या इच्छेने ग्रहण करावा. उदबत्तीचा अंगारा कपाळी लावावा व भांड्यातील पाणी तीर्थ म्हणून प्राशन करावे. तर आज आपण इथेच थांबूया. माझ्या ह्याच्यात कुठेही चूक झाली तर तुम्ही नक्कीच सांगा. आणि हे सारामृतचं बुक जर तुम्हाला पाहिजे तर मी ह्याच्यामध्ये दिलेलं आहे, एक व्हिडिओ बनवला आहे, ते व्हिडिओही तुम्ही बसू बघू शकता, पारायण का करावे म्हणून त्याच्यामध्ये मी दिलेलं आहे. आणि जपमाळेसाठीही मी जी माळ आहे तीही ते म्हणजे त्याचाही शॉर्ट मी टाकलेला आहे, तोही तुम्ही बघावा, जेणेकरून जी म्हणजे तुम्ही तिथून डायरेक्टली परचेस करू शकता. आणि ती जपमाळ म्हणजे पूर्णपणे तुम्हाला त्याचे मिशोवरून ज्यावेळेस तुम्ही ऑर्डर करता तर त्याचं सर्टिफिकेट वगैरे सर्व मिळेल, म्हणजे योग्य माळ आहे. तर जेही कोणी स्वामी भक्त आहेत त्यांनी मला सांगा. आता तुम्ही हा विचार करत असाल की आपण पारायण करताना काही पुढे ठेवलेलं नाही आहे, म्हणजे ना माझ्याकडे फोटो मी ठेवलेला आहे, नाही जसं म्हणजे पारायण पुस्तकात सांगितलं तसं काही न करता फक्त मी वाचून दाखवते. पण मला नाही माहिती मला का असं वाटलं की आपण लाईव्ह येऊन आपण ज्यावेळेस पुस्तक वाचतो तर मला इतकंच माहिती, स्वामी भक्ती करण्यासाठी जर माझ्या मी बोलताना किंवा मी वाचताना अजून चार लोक ऐकत असतील तर ही एक प्रकारे स्वामी भक्तीच आहे असं मला वाटतं. तर तुम्हालाही असं वाटतं का नक्कीच कमेंट करा. आणि आज आपण इथेच थांबूया आणि पुढे जाऊन बिन तुम तुम्हाला काही प्रश्न आहे का किंवा मी जे बोलते ते बरोबर आहे का हे नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगा. कोणाला काही प्रश्न आहेत का म्हणजे स्वामी, किंवा तुम्हीही मला बदल सांगू शकता की स्वामी भक्ती करताना दीपाली तू हे सर्व करू शकते. आणि आपल्या व्हिडिओमध्ये शक्यतो स्वामी भक्तीच जास्त प्रकारे सांगण्याचा मी प्रयत्न करते. तर आपण इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ.